तर तर मंडळी नमस्कार. हे आपला एपितर भाऊ ओळखत असताल, भाऊनीच नाव दिले आपल्याकडे एपितर. <laughs> तर आता आम्ही हे बघा अशा बॅगा बिगा घेऊन निघालोय सकाळ सकाळ. भाऊनी हो पाट पाचलाच उठवलंय मला आणि मला चल चल पावसा पाण्याचं आपल्याला लवकर जायचं आहे. आणि बाहेर येऊन बघतो तरी बी पाणी गाळायच लागले सारखं सारखं, म्हणजे पावसाचं. आणि भाऊ मला
क्या आदमी है.
तर भाऊ मला आता
तू खतरनाक ब्लॉगर बनेगा भाई.
तर भाऊ मला आता घेऊन चाललाय मेन महत्वाच्या कामाला. तर हा
महत्वाच्या कामाला नाही, एक मित्र आहे आमचं, अं, आमचे जीवलग मित्र माऊली सर.
हा माऊली सर,
त्यांना आम्ही अं, म्हणजे एक्झामसाठी आम्ही आकुर्डीला त्यांना सोडायला चाललोय.
हो मग ते महत्वाचंच काम आहे आपल्यासाठी. <laughs> मेन टायमिंगमध्ये पोचवणं हे महत्वाचंच काम आहे आमच्यासाठी. तर माऊली सरला आम्ही आता पोचवायला निघालेलो आहे. म्हणजे <laughs> भेटतील
माऊली सर कसे मोठे माणसं आहेत आमचे, ते परत आम्हाला भेटतील नाही भेटतील काही सांगता येत नाही, कारण की ते आताच दोन पोस्टवरती आहेत, म्हणजे कर निरीक्षक पण आहेत आणि ते समाज कल्याण अधिकारी पण आहेत.
हो समाज कल्याण अधिकारी. हा तर
आता त्यांची त्यांचं झेप अजून मोठी घ्यायची त्यांना. तर
आणि आज बसतोय गाडीमध्ये मस्तपैकी. आणि माऊली सर आले की माऊली सरला बी घेऊ ब्लॉगमध्ये बरं का, त्यांची इच्छा असेल तर. <laughs> तसं काय हरकत नाही आम्हाला, पण माऊली सर येतात आमच्या ब्लॉगमध्ये प्रत्येकमध्ये. थांबूया जरा. तर कसं आहे मंडळी, आम्ही बसलो आता गाडीमध्ये आणि फायनली आपला मेंबर आलेला आहे. पण मेंबर मागं बसलाय, हे पाहू शकता तुम्ही. हेच ते माऊली सर, <laughs> यांनाच घेऊन जातो आता आम्ही पेपरला. तर कसं आहे प्रदीप भाऊ, काय आहे? काय आहे? बोल जरा काहीतरी, लय शांत शांत बसलाय.
गाडी गाडी चालवताना अदरवाईज मला जास्त हे नाही करतायत.
हो गाडी चालवताना बोललं नाही पाहिजे असं प्रदीप सर म्हणतात.
नाही नाही, अरे गप्पा लय मारतो आपण, असं काही नाही.
हा
कृष्णा म्हणजे आपली डार्लिंग आहे जे आपण आत्ता बसलोय.
हा हो बरोबर आहे. आणि पाऊस तर असा भरपूर पडायला लागलाय असं वाटायला लागले. आणि काय झालं माहिती का तुम्हाला सांगतो मित्रांनो, दोन दिवस झालं मला वाटलं की बाबा पाऊस पडतोय, हा पडू द्या पडू द्या, गरम होतंय म्हणून पडत असेल. अहो आठ दिवस झालं पाऊस चालू आहे राव, काय गोळकय ना पॅन्टी वाळा ना माझ्या, अवघड धंदा झाला इथं सगळा. काय बाबा कसं करायचं सांग बरं आता तू. हा
एक काम कर, तुझी पॅन्ट काढ आणि ती गा- गाडीच्या काचेला लटकव, काय हवेने वाळून जाईल बाहेर.
प्रॅक्टिस झाल्या का?
अरे बाबा ती बी एकुलती एक दुसऱ्याची पॅन्ट घालून आलोय आज. हा कसं करायचं सांग बरं. तर असा विषय.
दुसरीची घालून आलाय.
हो मग काय, ती नाईट पॅन्ट घालून आलोय बाबा, काय सांगू तुला आता, लय पंचायत झाली राव, आठवडा झालं.
अध्यक्ष ओरडतोय मग.
अध्यक्षाची नाही पॅन्ट, हरिभाऊचे.
मग काय नाही, झोपेतनं उठायच्या आधीच तुम्ही पोचताय.
हो तर असा विषय झालाय सगळा एकंदरीत. आणि मला अजीब वाटायला लागली एक गोष्टीचं, माऊली सरला तर सोडायला जातोय आम्ही, पण एका गोष्टीचं अजीब वाटायला लागली. हा आपला भाऊ बरं का, सारखं पैदल चालत येणारा आणि कधी न टू व्हीलर चालवणारा माणूस फोर व्हीलर कसं काय चालू शकतोय
एवढी फास्ट
आणि एवढी फास्ट अजून ती बी छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याला आणली हो गाडी भावानं. काय गो. आणि तिथून पुढे त्याचं गाव आहे पुढे लाडसांगवी म्हणून जालन्यामध्ये, तर तिथून भावाने गाडी इथपर्यंत आणल्या. काय गोळ कळेना मला, कसं काय शिकला तू ड्रायव्हिंग, कसं काय शिकला? मला काही टेन्शन आले, भावाला टू व्हीलर येत नाही भाऊला. आणि
टू व्हीलर येत नाही.
येते का टू व्हीलर?
पाण्यात मशाला टाकल्या पोहाय शिकवायची गरज आहे का म्हणायचं होय.
हो ते पण आहे म्हणा, बरोबर आहे. म्हणजे मासा जर तळ्यात सोडला तर पोहू शकतो, पण भाऊ बिना बिंडा बांधताच कसं काय पावायला शिकला तेच मला गोळ कळेना. नाही भोपळा नाही ना काय नाही, ड्रम नाही ना काय नाही, डायरेक्ट पावायला शिकला.
लोकसभेचा प्रचार कामात आला नाही.
मग काय विषय हार्ड झालाय. मला आता अजीब वाटायला लागले भाऊ गाडी शिकलाय माझा, म्हणजे हां अजीब म्हणजे भाऊ मला म्हणजे प्राऊड फील व्हायला लागला माझ्या भावावर की भाऊ गाडी शिकलाय.
ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन.
<laughs> आणि आमचा धाकला भाऊ झोपलाय, म्हणजे माझा लहान भाऊ तर झोपलाय, अजून एक धाकला भाऊ आहे आमचा प्रेम पवार, <laughs> तो आज आला नाही आमचा मेंबर, झोपलेला दिसतोय तिकडे जाऊन.
आणि आता आम्ही क्रॉस करतोय शनिवार वाडा.
हां तर आता आम्ही शनिवार क्रॉस करून निघतोय पुढे. आणि माऊली सर पाच पाच मिनिटाला पाणी पितात सारखं सारखं.
माऊली सर टेन्शन घेऊ नका एक्झामचं.
माऊली सर टेन्शन not हां आणि माऊली सर आमच्यावर असल्यावर कधी टेन्शन घेत नाही, कारण की माऊली सर बहुत तगडे खिलाडी आहे, त्यांच्यामुळे तर आम्हाला चांगला आदर्श भेटतो.
नाही नाही, टेन्शन नाही.
आणि तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवतो आता, थांबा जरा. कसा आहे नजारा. हे मनपाचं ब्रिज आहे आणि इकडून आता येणारी बस आहे ती शनिवारवाड्याकडे जाते बरं का. अवघं इकडे म्हणून नका शिवाजीनगरला चालले, शनिवारवाड्याला जाते. आणि हे पाहू शकता मेट्रो स्टेशन.
विष्णू विष्णू मॅप्स सुरू नाही होते.
हो मॅप सुरू होत नाही आता, माझ्यात करू का तयार, चालू करू माझ्यात?
विष्णू
तर
स्टार्टचं बटन का नाही होते क्लिक?
एकच मिनटात थांबा, आम्ही मॅप चालू करतो पहिलं.
तसा रस्ता माहिती. थांबा ना एक मिनिट.
आम्ही आलो आता पेट्रोल पंपावर आणि त्या विषय कसा झालाय,
अरे माऊली सर,
हो, नको इकडे इकडे.
हे संपला विषय. तर माऊली सर आमच्या पाठीमागे लागत होते की पेट्रोल पेट्रोल टाका, पेट्रोल
नाही पेट्रोल परत टाकायचं माऊली सर, असं आहे का?
असं नाही किती काय.
मी टाकतो मी टाकतो. पण माऊली सर असं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, उगा तुमच्याकडून आम्ही पार्टी घेणार आहे. <laughs> पेट्रोल आम्ही टाकू देणार नाही तुम्हाला.
गर्दी नुसती येतात.
भैया पंधराशेच गेला.
हां, तर ए ए ए मला असं त्यांनी सांगितलंय की बाबा आत्ताचे नाही का तिन्ही पार्ट्या एकदम
गर्दी नुसती येतात.
हा
ओके ब्रो, पार्ट्या तिन्ही मिळून एकदम देणार आहे म्हणून मी आता यू पी सीचा पण रिझल्ट लागल्यानंतर. हे माऊली सर हसा बरं जरा.
माऊली सर बी पॉझिटिव्ह आणि
आता नुसतं पार्टी.
माऊली सर पार्टी देत नाही म्हणतात माऊली सर.
आणि माऊली सरांकडे पार्टीची अपेक्षा नाही. माऊली सर लागली तरी खूप झाली.
लागले ना बाबा
पार्टी पार्टी कायम असणार आहे माऊली सरांकडे, रोज पार्टी असणार ते
माऊली. दो दो दोन ऑलरेडी पोस्ट आहे त्या, आता तिसरी पोस्ट निघाली की मी दणक्यातच पार्टी घेणार आहे, विषयच नाही.
ऑलरेडी.
कारण की थांबलेलो मी जरा, म्हणलं तिसरी पोस्ट निघाली की हॅट्रिक होते, तर हॅट्रिकची मग जरा जबरदस्त पार्टी होईल ना, त्याच्यामुळं थांबलो आम्ही जरा. आता पेट्रोल भरतोय आम्ही प पंपावरनं. कसं आहे, दोघाची धांगड गुत्ता लागली होती, त्याच्यात मी जरा सॉल्व केलं ब्लॉक चालू करून. आणि फायनली आपल्या भाऊनी पोहोचलेला आहे मला इथं, म्हणजे कॉलेजवरती एक्झामसाठी. आणि माऊली सर अत्यंत खुश झालेले आहेत. तर माऊली सर बक्षीस पाहिजे आम्हाला संध्याकाळी आल्यावर <laughs> तुमच्याकडून. तर आता आम्ही हां संपला विषय.
सर एक्झाम क्रॅक करा.
आणि इथं पण भरपूर पाऊस चालू आहे बरं का. कसं झालंय, अवघड धंदा झालाय सगळा. ए ये लवकर, लाव गाडी इथंच. माऊली सर आधी नंबर चेक करता हो.
आधी नंबर चेक करू.
कसं आहे, यू पी सीचा पेपर आहे आणि आम्हाला टॉपच करायचा आहे. आले बघा
पाऊस एवढा होता, खूप पाऊस आहे, म्हणजे या पावसात माऊली सरांना लवकर इथं पोहोचणं म्हणजे शक्य होतं असं काही नाहीये, शक्य सगळं असतं.
आज. हा शक्य सगळं असतं. आणि मेट्रो आहे तशी, पण मेट्रो कुठपर्यंत आहे हे आम्हाला माहित नव्हतं. म्हणून माऊली सरला म्हणलं कशाला उघडायचं मेट्रो, चला ना इसीत. मग माऊलीला माऊली सरांनी इसीत घेऊन आले आणि फायनली आम्ही आलेलो आहे कॉलेजपाशी. अगं बाबो, कॉलेज लय मोठं आहे. सगळे यू पी सीचे झालेले स्टुडंट आहेत. कॉलेजमध्ये माऊली सरचा नंबर आलेला आहे आणि इथं एक्झाम आहे. आणि ए बाबा कोणाच्या गाडी आहे? पोलीस गाडी आहे का? तर ह्या गाडीचा हॉर्न बघूनच मी माघारी सरकलो, परत टरकलो असं म्हणलं तरी चालेल. तर फायनली हुडकत हुडकत आलो आम्ही नाश्त्याजवळ. तर इथं भेळचं दिसतंय दुकान हो माऊली सर, भेळचं दुकान दिसतंय.
या या इथं बसू.
बरं ते जाऊ द्या माऊली, कसा दिसतोय मी आज?
एकदम हिरो दिसत.
संपला विषय. <laughs> राजबिंडा. कसं आहे, आता आम्ही आलोय नाश्ता करायला. तर भाऊ बघा शांत मोबाईलमध्ये बसलाय. ते बघा प्रदीपदा, कसं आहे? भावाला खरंच लय भूक लागली का?
नाही, एवढी नाही, पण आता बराच वेळ झाला ना झोपेतून उठून. साडेपाच पाचला उठलो होतो काहीतरी समथिंग.
आणि भावाचं उठाचं कारण म्हणजे कोण आहे ते विचारा त्याला.
याचे सारखे फोन सुरू होते हॉस्पिटलमधून आणि ते बिचारा पेशंटला त्रास होत होता. मग त्या पेशंटला त्रास होतो, मला त्रास ते जास्त होत होता. मला वाईट वाटायला लागली, काळजी वाटायला लागली. भाई पण उठला, मला पण उठवलं बाईने.
आणि भाऊला काळजी वाटायला लागली, पण माझं कसं झालं असेल मला विचार विचारलं नाही भाऊनी, तुझं कसं झालं बाबा, तू किती वाजल्यापासून जागा आहेस? संध्याकाळी अहो दोनला एक कॉल आला, परत साडेचार वाजल्यापासून जागा आहे मी. झोपलोच नाही हो, झोप नाही आहे बघा, डोळ्याला झोप येते अजून बी. तसाच मी ब्लॉग बनवतोय. आणि तरी पण आमच्या घरचे म्हणतात तो राजबिंडा दिसतो. तर ही माझ्यासाठी लय कॉम्प्लिकेट आहे, मोठी विषय हार्ड आहे. हा भाऊ नाश्ता घेऊन येतो ना माऊली सर, हसा ना थोडं, हसा. तुम्ही शांत बसलं असं असं निरगच बसलेलं मला जरा <laughs> आकोट वाटायला लागले. आणि आमचं माऊलीचा बघा हे तर लय अभ्यास केल्यात, अभ्यास करतात लय.
अब तीन पोहे.
भाऊची झोप झाली ना त्याच्यामुळे तसं व्हायला लागले माऊली सरांना. पण असो, आमच्या भाऊचा पेपर खूप छान जावं हीच माझी सगळ्या देवाकडे प्रार्थना आहे. तर फायनली आम्ही आता निघतोय आकुर्डीमधनं बाहेर, म्हणजे माऊली सरांना सोडले एक्झामसाठी. आणि आता आम्ही निघतो रूमकडे, कारण की आम्हाला लागले परत झोप. <laughs> तिथं डोकल्या मारायला लागलो होतो आम्ही. नाश्ता करता करता मला झोप लागली होती, पण तसंच झोप सावरत मी पुढे आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या चेहऱ्याकडे आणि डोळ्याकडे <laughs> आणि भाऊचे डोळे बघा, भाऊ खतरनाक, काय विषय नसते भाऊचा, नाद माणूस आहे. आणि आपल्याला लागली आता झोप खतरनाकमध्ये. आहे रस्ता नाद खुला का नाही,
एकदम म्हणजे सुंदर सकाळची मॉर्निंग.
लॉ सुंदर
आम्ही मॉर्निंगला मला ड्राईव्ह करायला मला खूप आवडतं. मॉर्निंग पाच पासून ते अकरा वाजेपर्यंत, दहा पर्यंत तरी छानच, मजाच मजा.
आणि खूप छान. भाऊचा आवाज आहे का?
चल आता गाणे लाव मस्त छान.
नाही नाही म्हण ना एक गाणं, एक गाणं म्हण जास्त चांगलं एखादं.
हम्म, दिल अरिजित सिंगचं जे जुनं माशप होतं रेडिओ मध्ये, मी ते खूप दिवस झाले मी म्हटलेलं नाही, म्हणजे आता ते जुनं आहे ते एकदमच फार. मी त्याचा प्रयत्न करतो म्हणायचं. हम्म, दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू, दिल यहीं रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू.
ना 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 ना. दिल ले आया दिल मजबूर क्या कीजे. लिरिक्स चुकू शकतात. दिल ले आया दिल मजबूर क्या कीजे, दिल कह रहा इसे मुकम्मल कर भी आओ, वो जो अधूरी सी बात बाकी है, वो जो अधूरी सी बात बाकी है. ते लिरिक्स मला जरा थोडं हे होत नाहीये, आठवत नाहीये. आता खूप वर्ष आले मला ते म्हणायला. रे कबीरा मान. आता ही ऍक्च्युली खूप लास्टला आहे, माझे खूप गाणे आहेत त्याचे.
In five hundred meters, continue straight to stay on National Highway five Highway five four eight D D, National Highway sixty-five.
तो गॉड आहे आपल्यासाठी Arijit Singh, नाही का?
संपला विषय.
मी जर ज्या वेळेला मी समोर घेतो ना वाच, म्हणजे जर समोर असेल ना तर मी खूप सुंदर म्हणतो. मी एखाद्या वेळेला ना मी म्हणून दाखवेन तुम्हाला नक्कीच.
नक्कीच नक्कीच मला बी आवडेल माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकायला.
खूप सुंदर मी ते म्हणेल अरिजित सिंगचं मशअप. आणि मी बऱ्यापैकी आवाज म्हणजे तसा काढण्याचा प्रयत्न करतो अरिजित दादांसारखा, अरिजित सरांसारखा, अरिजित त्या देवासारखा.
<laughs>
अरिजित सिंग आणि बरीच लोक आहेत असे, उदित नारायण, सोनू निगम, ही देव माणसं आहेत माझ्यासाठी.
काय विषय नाही.
आणि खूप सारे म्युझिशियन्स म्हणजे अजय अतुल सर आहेत, इवन शंकर महादेवन सर आहेत, आपले मराठीमधले छान सगळे लोक आहेत. त्यानंतर हिंदीमध्ये आणि भाई तमिळ, तेलुगु, मल्याळम, कन्नडा, ये साउथ वाली जो फीलिंग है ना, ये पूरा अलग है भाई, <clears throat> मतलब खतरनाक है, अं, मजा आता है उसमें.
माइंड ब्लोईंग.
सिद श्रीराम आहे अं, आणि म्युझिशियन आहे बरेच, अं, गोपी सुंदर आहे किंवा थमन आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो मी बरेच आहे, प्रभाकरण आहे मल्याळममध्ये, जी व्ही प्रकाश आहे म्युझिशियन, अनिरुद्ध, अरे भाई, <laughs> आणि हे सगळे कमाल माणसं आहेत. हेशम अब्दुल वहाब सर, अरे वो तो अपनी दोस्त भी है.
In two hundred meters, keep right to continue on National Highway five four eight D D, National Highway sixty.
<laughs> और खूप सारे लोक आहेत. डी इमान आहे. मला हे सगळे म्युझिशियन खूप आवडतात. संतोष नारायणन सर, वा, म्हणजे खूप खूप सारे लोक आहेत.
Keep right to continue on National Highway five four eight D D.
सिंगर्स पण खूप खूप जबरदस्त आहेत सगळे.
So Tamil, Telugu, Malayalam, Kannada, I love Marathi, I love Hindi.
Continue on National Highway sixty for nine kilometers.
एक
मी सगळ्या प्रकारचे गाणी ऐकतो, असं काही नाही.
ओके एक तर अशा प्रकारे आमचा भाऊ सगळे प्रकारचे गाणे ऐकतो आणि मी पण ऐकतो हा त्याच्यानंतर. आणि तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कोण आहे ह्याच्यावरूनच. <laughs> मागापासून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण भाऊनी सगळंच टोटली इथून तिथून उचकून डायरी काढली शेवटी. तर आम्ही छोटे मोठे कलाकार आहे,
हम्म खरंच छोटे मोठेच आहे आपण, कधीही कोणी मोठे नाही आहेत, नसणार पण आम्हाला व्हायचं पण नाहीये.
छोटे मोठेच हो, नसणार पण <laughs> आम्ही छोटे मोठे कलाकार आहे,
कामं मोठी करू पण आम्ही छोटी जाऊ, कलाकार आम्ही छोटे जाऊ.
पण कलाकार छोटेच राहू, असे आम्ही कलाकार आहेत. भाऊ डिरेक्शनचं काम करतो, मी थोडंफार त्याच्याकडे बघून शिकतोय आणि ॲक्टिंग पण म्हणजे करतोच मी पहिल्यापासून, त्यात काय वाद नाही. <laughs> पण भाऊ कोण डिरेक्शनचं काम मला चांगल्या प्रकारे शिकायला भेटतं आणि भाऊ शिकवतो पण मला तसं, कारण की तू माझा बारका भाऊ आहेस आणि मी तुला हक्काने शिकवणार असा म्हणणारा हा माझा भाऊ आहे मोठा, <laughs> तसं म्हणलं तरी चालेल. तर मित्रा, एक अनंत राऊतची कविता आहे बरं का, एक माहीत असेल तुला.
हम्म आज ब्रदर्स डे आहे. Happy brothers day boss.
हा, Happy brothers day.
<laughs> सगळ्यांना, म्हणजे माझे जे काही जिवलग मित्र आहेत, म्हणजे माझ्यासाठी शपथ, माझे मित्रच माझ्यासाठी सगळं काही आहे.
<laughs> तर
इथून पुढे मी सगळ्या मित्रांसाठीच करणार आहे,
आणि तर आनंद हा अनंत राऊत यांची कविता आहे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र आणि जनसेवा.
तर मी त्याची गझल म्हणण्याचा प्रयत्न करतो भावासाठी खास,
पण त्याचा फक्त चुकीचा शब्द म्हणू नको त्यात, मित्र वनव्यामध्ये.
नाही चुकीचे शब्द म्हणत नाही बरं का.
<laughs>
तर म्हणजे कसं, माझा आवाज एवढा चांगला नाही पण ट्राय करतो म्हणण्यासाठी नाही का, आपल्या पूर्ण मित्रासाठी नाही का, पूर्ण मित्रांसाठी.
आता विष्णूचा आवाज आपण ऐकूया. मी कोरस वगैरे देऊ शकतो मध्ये?
<clears throat> हा देऊ शकतो.
बर.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा, हो मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा,
हम्म. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वा वा, हम्म, गारव्यासारखा. जसा गारवा आता बाहेर आहे
हो, तसाच हा माझा मित्र पण माझ्यासोबत कंटिन्युअस.
म्हणजे असा गार दुःखामध्ये सोबत असली की मित्रांना भारी वाटतं, म्हणजे सगळं इव्हन सगळ्या जर्नीमध्ये नाही का मजा येते.
हो, तर
दोस्ती के लिए भाई कभी भी कुछ भी कहीं भी.
कभी भी किधर किधर भी. आपले मित्र पण तसेच आहेत बरं, खतरनाक खतरनाक मित्र आहेत सगळे आपले.
आणि त्या सर्व मित्रांसाठी ही गझल होती माझी. आवडली तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा कसं म्हणजे माझा आवाज कसा आहे. आणि भाऊचा तर आवाज तर माझ्यापेक्षा खतरनाक आहे भाई.
नाही नाही, एवढा नाही भाऊ, भारी मी बाबा, मी
आणि माझा आवाज जरा रफ असेल त्याच्यामुळे पण.
गरीब आणि शांत माणूस आहे मी.
<laughs>
कोणाच्या हातात नाही माझ्यात नाही, आपलं काय घेणं देणं नाही. <laughs> आपलं चाललंय, आपण आपलं काम करत राहायचं, चालत राहायचं, कोणाला बघायचं नाही.
का उगे हिंडतोस, का उगे हिंडतोस देव शोधायला, का उगे हिंडतोस देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
आणि वाह वाह, ग- भीमा आली, भीमा भीमा. उंबऱ्यासारखा दुःख अडवायला, उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये सारखा.
अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, ओ मित्र वणव्यामध्ये. एवढं चांगलं गझल नको रे बाबा, चांगली गझल आहे ती.
ए नाही नाही, अरे कविता खूप छान आहे ती, सुंदर आहे.
हम्म.
पण काही करते आता काही
पण मला ती आवडते कविता, खूप छान आवडते, कारण की मला ती पहिल्यापासून कविता आवडते. आणि अनंतराव सरांनी ती कविता केलेली आहे आणि खूप छान त्यांचा आवाज पण आहे आणि म्हणलेली आहे त्यांनी कविता.
नाही, सुंदर आहे, सुंदर आहे. कवितेचा अपमान नाही करत मी, पण ते जसं एक मजाक पोरं जे करतात म्हणतात.
हम्म. पण मला ती कविता खूप आवडते पहिल्यापासून, त्यातले गझल पण खूप खूप छान आहेत त्याच्यामुळं हो. आणि मला त्या म्हणजे कवितेमुळेच मला ते म्हणजे नाही का कसं होते, मला त्या कवितेचं प्रत्येक पैलू मी ऐकत असतो ज्यावेळेस, त्यावेळेस प्रत्येक मित्राची मला आठवण येत असते. आणि माझं कंटिन्यू गाणं मी हेडफोन जरी घातला असेल, कधी कुठे फिरत असेल, तर मी तेच कविता कंटिन्यू ऐकत असतो आणि मला खूप आवडते. मी रिपीट रिपीट ऐकतो, मला कारण त्यात बो म्हणजे बोर होत नाही त्या कवितेने,
मेरी तुम तक
त्याच्यामुळं कविता ऐकायला भारी वाटते. आणि तुम्ही पण ऐका ती कविता एकदा एकदा तरी ऐका, तुमच्या चांगल्या मित्रासाठी किंवा तुम्ही ज्याच्यावर भांडण केले त्या मित्रासाठी.
तुम तक तुम तक तुम तक सोनिया तुम तक तुम तक तुम तक बस तुम तक
परत जाऊन त्याला भेटचाल तुम्ही. खूप छान काय. फायनली आता आम्ही आलेलो आहोत खडकीमध्ये गाणी म्हणत म्हणत.
तुम तक तुम तक तुम तक
आणि इथून पुढे आता आम्हाला दहा मिनटं फक्त मोजून दहा मिनटं लागतात रूमकडे जायला.
मेरी इश्क बस तुम तक.
आणि आज आता वातावरण एवढं ढगाळ आहे आणि त्या ढगाळ वातावरणा आहा
हम्म, फिर से उड़ चला, उड़ के छोड़ा है जहां वाले हम वाले हम.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
तर भावासाठी अजून एकदा हॅपी ब्रदर्स डे ब्रो. आणि आपल्या सगळं सर्व मित्रांसाठी पण हॅपी ब्रदर्स डे.
लव यू भाऊ.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा दोघांचा आवाज कसा होता ते. Bye bye.